नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यांची तयारी चांगलीच चालू असणार आणि त्यामध्ये तुम्ही सध्या महाराष्ट्र पोलीस भरती 2025 चा फॉर्म सुद्धा भरत आहे. जवळपास मित्रांनो आता शेवटचे 15 दिवस राहिलेले आहेत. जे पण काही उमेदवार फॉर्म भरायचे राहिलेले आहेत ते लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण मित्रांनो सध्या वेळ खूप कमी राहिलेली आहे आणि नंतर काय होतंय म्हणजे सर्व्हर वगैरे डाऊन होऊन जाते आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे असं सर्व्हर जाम होऊन जातो, ट्रॅफिक वाढतं, त्यामुळं सगळ्या गोष्टी एकदम हळूहळू होतात. तुम्हाला म्हणजे एकच फॉर्म भरायचा नाही, 4-5 फॉर्म भरायचे असतात, त्यामुळं 2-4 दिवसाचा गॅप ठेवा आणि एक एक फॉर्म तुम्ही भरून घ्या. आता जास्त वेळ बघत बसू नका, म्हणजे कोण कुठं टाकलेलं आहे, काय केलं आहे, काय नाही वगैरे, कुठल्या जिल्ह्याला किती फॉर्म या लागलेत हे सगळं तुम्ही आतापर्यंत बघितलेले आहे. 15 दिवस उलटून गेलेले आहेत, आता शेवटचे 15 दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो मी पुन्हा एकदा सांगतोय, ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरता त्यावेळी फॉर्म तुम्ही प्रॉपर आणि व्यवस्थितच भरा. तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड लगेच तुमच्या अभ्यासाच्या डायरीमध्ये लिहून ठेवा. फॉर्म भरताना तुमच्या नावाची स्पेलिंग, तुमची जन्मतारीख, mobile number, Aadhaar card number, इतर सर्व गोष्टी 10 वेळा व्यवस्थित बघून घ्या. वर्दी मिळवायला वाघाचं काळीज लागतं, म्हणून स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि निर्णय घेण्याची क्षमता ही तुमच्याकडे ठेवा. निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा, स्पर्धा ही स्वतःशी करा. प्रत्येक गोष्ट आउट ऑफ करण्याची बाकीच्यांचा विचार करू नका. मागची भरती संपून जास्त वेळ झाला नाही मित्रांनो, म्हणून यावर्षी देखील 70 ते 75% मुले मागच्याच भरतीचे आहे. म्हणून मागच्या वर्षी कुठे कमी पडलात, म्हणजे कोणती गोष्ट तुम्हाला मित्रांनो मागच्या भरतीमध्ये तुम्हाला वर्दी मिळवण्यापासून वंचित ठेवली आहे त्याचा तुम्ही विचार करा, ते ओळखून त्यावर जास्त मेहनत घ्या. म्हणजे इकडे तिकडे मित्रांनो थोडंसं टाइमपास करायचं कमी करून टाका. म्हणजे ज्या गोष्टी तुमच्याकडे नाहीत, आता मध्ये डॉक्युमेंटचा पण भरपूर विषय होता, प्रत्येक जण आपापले डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला भरतीच्या अगोदरचे सगळे क्लिअर म्हणजे क्लिअर ठेवायचे आहेत मित्रांनो. एकही डॉक्युमेंट असं व्हायला नाही पाहिजे तुम्ही भरती देणार, ग्राउंड झालं, सगळं झालं, कुठेतरी जुगाड करून एखादा फॉर्म भरला आणि नंतर भरती झाली, तुमचं सिलेक्शन झालंय, मेरिट लिस्ट मध्ये जर तुमचं नाव आलं आणि तुम्हाला जर डॉक्युमेंट चेकिंगसाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं आणि एखाद्या डॉक्युमेंट्स मध्ये निघालं तर मित्रांनो खूप वाईट वाटतं त्यावेळी. कारण एवढी सगळी प्रोसेस कंप्लीट करून तुम्ही फायनल म्हणजे ज्या ठिकाणी मेरिट लागलेली असते फायनलची, त्या ठिकाणावरून तुम्ही जर माघार घेतला आणि माघार तुम्हाला पाठवलं तर तुम्हाला मित्रांनो एक विचार करा, इमॅजिन करा तुम्हाला कसं वाटेल. त्यामुळे निष्काळजीपणा करू नका, डॉक्युमेंट्स वगैरे प्रॉपर सेट ठेवा. मी तुम्हाला काल सुद्धा सांगितलं होतं आणि इंस्टावर आपलं एक आयडिया आहे कोच भीम सर नावाचं, त्या आयडीवर सुद्धा मी तुम्हाला वेळोवेळी म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करत असतो. कोणत्या गोष्टी तुम्हाला कमी पडतात, काय काय नाही वगैरे ते सगळ्या गोष्टी तुम्हाला मी तिथे सुद्धा सांगत असतो मित्रांनो. त्यामुळं आपल्या इंस्टाग्रामचा जो आयडिया आहे कोच भीम सर, याला सुद्धा तुम्ही फॉलो करा, त्याला एकदा भेट द्या, त्याच्यावर तुम्हाला बरेच व्हिडिओ भेटतील, तुम्हाला ग्राउंड संदर्भात आहेत, त्याच्यामध्ये अभ्यासासंदर्भात सुद्धा तुम्हाला व्हिडिओ भेटतील. आणि मित्रांनो आपला जो चॅनल आहे या चॅनलच्या माध्यमातून मुख्य म्हणजे आपल्या चॅनलचा उद्देश असा आहे, जे पण काही सरकारकडून म्हणजे शासनाकडून पोलीस भरती, आर्मी भरती, जेवढे पण काही डिफेन्सचे वगैरे जागा असतात त्या सर्व जागांचे जे परिपत्रक असतात ते परिपत्रक किंवा अभ्यासासंदर्भात म्हणजे सगळ्या गोष्टी आपण यावर कव्हर करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया करून आपल्या चॅनेलवर जरा तुम्ही मित्रांनो आला असेल तर एकदा चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करा. आणि मित्रांनो आता जे काय आता मगाशी तुम्हाला म्हणलो होतो, मेहनत करायचीच असेल तर प्रामाणिकपणे मनापासून करा. तुम्ही तुमचं 100% बेस्ट द्या तरच तुम्हाला वर्दी मिळेल. आज आहे अंधार, उद्या प्रकाश येणार. मित्रांनो लक्षपूर्वक आहे का? आज आहे अंधार, उद्या प्रकाश येणार, मावळलेला सूर्य परत उगवणार. खचून जाऊ नकोस, प्रयत्न कर, गुलाल तुझ्या अंगावर नक्कीच पडणार. जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो यंदाच्या पोलीस भरतीचं म्हणजे जे पण काही आता जेव्हा येईल तेव्हा येईल, त्या पोलीस भरतीची प्रॉपर तयारी करा. बाकीचे जे पण काही अडचण आली तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही बिंदास कमेंट्स टाका. मित्रांनो तुम्हाला त्याचं उत्तर रिप्लाय मी लवकरात लवकर देईन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.